खरं तर हर्नियाचा उपचार नाही केला, त्याकडे दुर्लक्षित करत काही दिवस राहिलं तर त्याचे नेमके काय परिणाम होऊ शकतात?
हा आजार असा आहे की बऱ्याच वेळा रुग्णाला फार मोठा काही त्रास होत नाही, त्याला फक्त जाणवतं की ह्या एक्स वाय झेड जागेवर एक फुगा येतोय आणि तो फुगा झोपल्यानंतर परत कमी होतोय. असं असेल तर तुम्हाला हर्निया आहे पहिली ही गोष्ट कन्फर्म झाली. जर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं, जर तुम्ही त्याच्यावर इलाज घेतला नाही तर हा हर्निया कालांतराने मोठा होत जात. मोठा होत जाणं म्हणजे एकूण जो फुगा दिसतोय, जेव्हा तो सर्वात मोठा फुगा असतो, जेव्हा संध्याकाळी किंवा काम केल्यानंतर तुम्हाला जेवढा फुगा दिसतो त्याचे आकारमान वाढत जातं. काही दिवसांनी तो फुगा अजून मोठा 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 दिसायला लागतो. भलेही तो झोपल्यानंतर सगळं काही छोटं होत असेल, पण मोठं होण्याचे जे प्रमाण आहे ते वाढत जातं. हा हर्निया अचानक अडकू शकतो. जसं की अचानक तुम्हाला खोकला आला, ठसका लागला किंवा अचानक काही वजन उचलण्यात आलं तर अचानक तो हर्निया मोठा होऊ शकतो. म्हणजे काय होतं की नेमकं पोटातले जे काही आतडे किंवा अवयव असतील ते त्या हर्नियात जाऊन फसू शकतात. जर का आतडे आत जाऊन फसले, त्या हर्नियामध्ये फसले आणि तो हर्निया जो नेहमी झोपल्यानंतर छोटा होत असतो तो छोटा होत नाही, अशा वेळी तो मोठा आहे तसाच राहतो आणि अचानक तीव्र वेदना व्हायला सुरुवात होऊ शकते. आतड्याचं कार्य थांबू शकतं. अडकलेले जे आतडे हर्नियात आहे ते काळे होऊ शकतात, त्याचा रक्तप्रवाह थांबू शकतो आणि त्याला आम्ही आधी तो ऑब्स्ट्रक्टेड हर्निया आणि रक्तप्रवाह थांबला तर स्ट्रँग्युलेटेड हर्निया म्हणजे ज्यात आतड्याचा गँग्रीन होऊ शकतो. तर हे काही गंभीर कॉम्प्लिकेशन्स हर्नियाच्या रुग्णात अचानक उद्भवू शकतात. त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी रुग्णाने घेणं फार गरजेचं आहे.